काय सांगाल?
अं, दिव्यातील जो इमारतींचा विषय आहे तो अतिशय गंभीर आहे. आपण नागरिकांना मोठ्या प्रमाणात यामुळे त्रास होतोय. अधिकारी आणि प्रशासन या जेव्हा अनधिकृत बांधकाम होत असतात तेव्हा त्यांच्याकडे दुर्लक्ष करते, पण सर्वसामान्य माणूस जेव्हा घर घेतो आणि तो त्याच्यामध्ये फसतो, त्याच्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे.
कल्याण डोंबिवलीप्रमाणे दिव्यातही न्या- हायकोर्टाने आदेश दिले की काही अ, ज्या अनधिकृत बिल्डिंग आहेत त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. परंतु आमचं एक म्हणणं आहे की आज ह्या लोकांवरती कारवाई झाल्यानंतर ह्या ही लोक रोडवरती येणार, हे राहणार कुठे? हे हेही कोर्टाला समजलं पाहिजे की ज्यांनी ह्या अनधिकृत बिल्डिंग बांधले त्या बिल्डरवरती कारवाई झाली पाहिजे, ज्यांनी खोटे कागदपत्र बनवले त्यांच्यावरती प्रथम कारवाई झाली पाहिजे. आज ती लोक रस्त्यावर येणार, आज त्यांनी प्रतिमात्मक अ, पुतळ्याचं तिथे फाशी देऊन असं आंदोलन केलेलं आहे. पण आज ते जरी आंदोलन प्रतिमात्मक असलं तरी प्र- प्रत्यक्षात ह्या लोकांना आत्मदहन केल्याशिवाय तिथे पर्याय राहणार नाही. तरी आमची विनंती आहे की महापालिकेने आणि पोलीस प्रशासनाने तात्काळ या बिल्डरांवरती कारवाई करावी आणि या लोकांचं पुनर्वसन करावं, अशी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी करतो.
आज माझा पण मुलगा आजारी, बावीस वर्षाचा मुलगा आहे, त्याच्या किडन्या फेल आहे. काम करते तेव्हा खाते मुलाला घेऊन. आणि रोज रोज खाडे करून जमणार का? खाडे करून माझं जमणार नाही, मला त्याला हॉस्पिटलला घेऊन जावं लागतं. अशा अचानक लाडक्या बहिणीचे पैसे देतात. लाडक्या बहिणीचे खात्यावर आले. आम्हाला घर पाहिजे ना राहायला. आज मुलांना घेऊन आम्ही कुठं राहणार आमच्या?
सरकार लोकांना घरं बांधून देतोय घरकुल म्हणून आणि असलेली घरं उद्ध्वस्त लोक करतो. आम्ही रस्त्यावर आलो, लाडक्या बहीण म्हणतोय, मग आम्हाला आज रस्त्यावर उतरवलंय, याला न्याय देणार कोणाकडे? आम्ही न्याय मागणार कोणाकडे? आज.